हॅलो, नमस्ते सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर आज आम्ही चाललेलो आहोत, आमच्या भोये परिवाराचा मेळावा आहे, तिकडे चाललोय. तर पुढे बघा तुम्ही मेळावा कसा कसा होतोय तो. तर चला पुढे भेटूया आपण.
तर आता आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि सुरुवातीलाच एंट्रीच्या इथे तारपा नृत्य करत आहेत. मंडपाच्या एंट्रीजवळ जे कोणी सगळे येतात पाहुणे, त्यांचं सगळ्यांचं आरती करून स्वागत करतात. तर इथे आतमध्ये गेल्यानंतर सुरुवातीलाच एका डायरीमध्ये नाव नोंदवायचं होतं, म्हणजे आणि किती गावं आले काय ते समजतं, म्हणजे गावाचं नाव आणि जे कोणी आले असतील गावातले त्यांचं नाव. नंतर इथे सगळे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. इथे पोचल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आम्ही कुलदेवांचं दर्शन घेतलं, पूजा केली आणि पुढे कसं कार्यक्रम होतो ते बघत राहा तुम्ही.
दीदी, मी पण.
बाबा.
ठेव ना त्या बॅगा तिथं.
असू दे ना तिथं.
ठेवा ना.
आणि आपण या ठिकाणी स्वागत.
इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
संजय महादेव भोये यांचा स्वागत सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय रमेश भोये सर, माजी उपाध्यक्ष. आपणास विनंती करतोय की तुमच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान हा पार पाडला जाईल.
चांगलं कर्तृत्व आणि चांगलं नेतृत्व ज्यांच्या मार्फत आपल्यासाठी लाभलं, आदरणीय सन्माननीय कमिटीचे उपाध्यक्ष श्रवण भोया सर यांचं स्वागत सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. किसन भोये सर मेजर, आपणास विनंती करू इच्छितो की तुमच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान अगदी रामदास भोये सर, आपणास विनंती करू इच्छितो की तुमच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान हा केला जाईल.
Hello, hello. बघा, आता पाथर्डी जे गावातले जे आपले बंधू भगिनी आहेत, ते एवढ्या लांबून एवढे उपस्थित आहेत, त्याच्याबद्दल त्यांच्या खूप जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि असं सहकार्य प्रत्येक गावातल्या आपल्या बंधू भगिनी करायला पाहिजे. मला खंत वाटते का उज्जैनीतले जे स्थानिक आपले बंधू भगिनी आहेत ते काय जास्त मला उपस्थित दिसत नाही, त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इकडे उपस्थित राहायला पाहिजे. तरी जे पण लांबून लोक आले असतील त्यांनी आपलं गावाच्या नावासाठी किंवा स्वागतासाठी सगळ्यांनी मांडवामध्ये उपस्थित राहावं. धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी रमेश भोये सर यांच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान आपण करणार आहोत. जे व्यक्ती मंडपाच्या बाहेर उभे आहेत त्यांना सुद्धा विनंती करेन की प्लीज आपण उन्हाच्या तडाख्यात उभे राहू नका. तिथे खुर्च्या खाली आहेत काही ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्ही स्थानापन्न होऊ शकता. उन्हामध्ये जास्त वेळ उभे राहू नका प्लीज. आपणास विनंती करू इच्छितो की ज्या ठिकाणी खुर्च्या खाली आहेत, रिकाम्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जे आपण पाहतोय संस्कृती, आदिवासी वारली संस्कृती जे आपण पाहतोय, तारपा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी कालांतरात ही गोष्ट आपल्यापासून लपत गेलेली आहे. सुदाम भोये, आपणास विनंती करू इच्छितो की तुमच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान हा केला जाईल.
कुठेतरी जपत चाललेली आहे आणि ही जोपासण्याची जबाबदारी कोणच्यावर आहे, तर जी तरुण पिढी उभरते त्या पिढीवर ही जबाबदारी आहे की हे तारपा नृत्य असो, तूर डान्स असो, ढोल डान्स असो, हे गोष्टी या जोपासल्याच पाहिजेत. चला आपण ह्या पुढील कार्यक्रम मनोगत व्यक्त करण्याकरिता आमंत्रित करूया प्रथमतः.
हॅलो, आज आपले सर्व कुटुंबाचा मेळावा पकडेन. सर्व कुटुंबाचा मेळावा स्थानिक गेल्या वेळेस झाला आहे. जे वेळेस तो मेळावा स्थानिक होतो ते वेळेस सगळ्याला आज सगळ्याचे दुःख आज मनोपर्यंत सगळ्यांना आभार मानतो. जे आपले मेळाव्याला हजर झाले, सगळा परिवार आज एकत्र गोळा झालेला आहे आणि तो परिवार पाहून आज सगळ्याला आज आम्हाला फक्त आनंद झालेला आहे. पण जो आनंद आहे जसंच प्रत्येक मेळाव्याला अशीच शाखा करावी अशी आमची विनंती आहे. आज लांबून लांबून जे दऱ्या खोऱ्यातून आलेली बाई माणसं आज वारली परिवार आपला, भोई परिवार आपला सगळ्यांनी मनापासून आभार करतो. आपला हिरवा हिमालय भरमसाठ ताकद आहे, एवढी ताकद कोणत्या देवाला नाही. आज तो पाण्यात नाही बुडला, पाण्यात बुडला तरी हिरवाच राहिला, कढईत कडवला तरी तो हिरवाच राहिला. असं आपली हिरव्याला ताकद आहे. म्हणून सांगा आपला कुलदेवता त्याने एवढी कोणत्याच देवाला ताकद नाही. आज सूर्यदेवाची त्यांनी 1660 किरण मोकळ धरून आणि सूर्यदेवाची किरण मोराचे पिशाचा देव आहे तो, पण त्याने 1660 किरण आहेत, कोणाला डोलं ते आहेत ते कोणते देवाला डोले नाही. एवढे बोलून दोन शब्द संतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी आपला हा भोये कुलदैवत परिवाराचा मेळावा संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे हा पाचवा मेळावा संपन्न होत आहे. या आधीचे पण आपले 4 मेळावे यशस्वी झालेले आहेत.
त्या निमित्ताने मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास भोये, तसेच आपल्या कमिटीचे अध्यक्ष संजय भोये, खजिनदार जगन भोये व मंचावर उपस्थित सर्व कमिटी मेंबर, तसेच उपस्थित काका, काकी, भाऊ, बहीण, तसेच सर्व नातेवाईक, या सगळ्या आपण आज इथे भोयापाडा, इथे कनेर भोयापाडा इथे आपल्या कुलदैवत परिवाराचा मेळावा आयोजित केलेला आहे. तिथे तुम्ही उपस्थित राहिलेला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि आलेल्या सगळ्या आपल्या नातेवाईकांनी प्रथमतः देवाचे दर्शन घ्या, आपले त्याच्याकडे इच्छा व्यक्त करा, देव जरूर आपल्या इच्छा पूर्ण करेल, ही माझी पूर्ण आकांक्षा आहे, विश्वास आहे. आपला हा मेळावा घेण्यामागचा उद्देश मी सांगतो तुम्हाला. याच्यापूर्वी खूपच उपस्थिती हे होते, आज थोडीशी वाढलेली उपस्थिती, दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे. मेळावा आपला कशासाठी घेतोय? आपला भोये परिवार कुठे कुठे विखुरलेला आहे, कुठे कुठे कोण कुठे राहतो, कुठल्या भागात राहतो हे पण आपल्याला माहिती नसतं. आज बघितल्यानंतर मला वाटलं मी उज्जैनी, विरा, खिडसा, मला वाटतं इथेच आमचा भोये परिवार आहे. पण हा जनसमुदाय बघितल्यानंतर मला वाटतं मेळावा आपला सफल होत चाललेला आहे. खूप संख्या वाढत चाललेली आहे. आता हा पाचवा मेळावा, दिवसेंदिवस संख्या वाढत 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 जाते आहे. ह्या मेळाव्याचा उद्देश हाच आहे का आपले भोये परिवार कुठे कुठे विखुरलेला आहे, कुठे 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 कोणत्या भागात राहतोय तो आपल्याला मिळतोय. वारली भोये परिवार, कुलदैवत परिवार एकत्रित यायला शिका, भेटीगाठी घ्या, ओळख करा. हा ओळखीचा फायदा असतो. आता तुम्हाला एक एक्झाम्पल मी सांगितलं होतं, ओळखीचा फायदा खूप होतोय. कुठल्याही गावाला जा, कुठेही जा, नाही बाबा हा इथं आपला नातेवाईक राहतोय, आपण तिथं गेल्यानंतर लगेच आपल्याला समजतंय का नाही नाही पाणी प्यायला तरी आदर असतो, चहा प्यायला तरी आदर असतो आपल्याला, म्हणून हा ओळखीचा फायदा असतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भक्ती महेंद्र भोये. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्व भोये परिवार, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला हिरव्या देवाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. वारली समाजातील हिरवा देव हा पालघर, ठाणे आणि नाशिक परिसरातील निसर्ग आधारित प्रमुख देवतांपैकी एक आहे. निसर्गाशी थेट जोडलेला हा देव निसर्गाशी थेट जोडलेला हा देव शेती, पीक, भात, नाचणी आणि जंगलाचा रक्षक म्हणून मानला जातो. हिरवा देव हे निसर्गाचे प्रतीक असून वारली समाज त्यांची पूजा निसर्गवादी पद्धतीने करतात, ज्यामध्ये मोराचा पिसारा हे महत्त्वाचे प्रतीक मानले जाते. धन्यवाद.
तर या ठिकाणी आपण पाहतोय, जे ताईंनी नाव सांगितलं, प्रतिभा प्रकाश भोये, 12वीला एकंदरीत 74% आहेत. खूप कौतुकाची गोष्ट आहे, पण त्या ताई या ठिकाणी उपस्थित नाही आहेत आणि त्यांच्या मम्मीकडे आपण मायक्रोफोन सुपूर्द करूया.
माझी मुलगी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून नाही ट्युशन वगैरे काय नाही लावला, तरी पण 12वीला 74 टक्क्यांनी पास झाली. आता मुलगी माझी कर्जत हॉस्पिटलमध्ये GNM nursing करते. माझ्या मुलीचं माझं म्हणजे खूप खूप कौतुक आहे माझ्या मुलीवर.
खरोखरच इमोशन तर होतच. असं म्हटलं जातं ना की आपण समजतोय की मोठमोठ्या शाळेनेच सर्व काही गोष्ट करतात, असं नाही. ज्याच्याकडे टॅलेंट असेल तो जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मोठा होऊ शकतो. एका रामदास भोये, ज्याने आपण बघितलं मास्टर डिग्री पार केलेली आहे, तर यांचं सुद्धा स्वागत सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. कमिटी अध्यक्ष आदरणीय सन्माननीय संजय भोया सर, ममता यशवंत भोये BA complete, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत सन्मान केला जाईल. या ठिकाणी स्वागत सन्मान केला जातो. यापुढील स्वागत सन्मान अक्षय रामदास भोये SI, Ramesh Bhoya sir, आपणास विनंती करीतोय की तुमच्या शुभ हाताने या ठिकाणी स्वागत सन्मान हा केला जाईल. सानिका IT engineering जिने कंप्लीट केलेला आहे, सॉरी थर्डला आहेत का? तर स्वागत सन्मान करण्यासाठी आमंत्रित करतोय या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री मातीने एकी केली तर वीट बनते, विटीने एकी केली तर भिंत बनते, विटेने एकी केली तर भिंत बनते आणि भिंतीने एकी केली तर खऱ्या अर्थाने ते घर बनते. जर या सर्व निर्जीव गोष्टी एकत्रित येऊन एक घर तयार करू शकतात, या सर्व निर्जीव वस्तू येऊन एकत्रित एक घर बनवू शकतात, तर आपण तर माणसं आहोत, तर आपला संपूर्ण भोये परिवार एकत्र का येऊ शकत नाही? आणि आजच्या या पहिला म्हणजेच जेवणाची आपण रजा घेऊया. त्यानंतर आपण पारंपरिक नृत्य जे आहे जे आपण करणार आहोत. चला, सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेणार आहोत.
तर आता जेवण झालेलं आहे.
ए काय रे भावो, काय रे भावो, खतरस जाग्याची लूट भारी. काय रे भावो, खतरस जाग्याची लूट भारी.
वाटवरचा पलस ना क्या नाही बोलस, नागून माल क्या लांब लांब पलस. वाटवरचा पलस ना क्या नाही बोलस, नागून माल क्या लांब लांब पलस. अरे भावो, ए भावो, खतरस जाग्याची लुड बारी, भावो खतरस जाग्याची लुड बारी. धन्यवाद.
जो मान आणि सन्मान आहे ज्या आपल्या भोये परिवार मेळावा संस्कृतीची कुलदेवतांची पूजन पुढच्या वर्षी कुठल्या गावात होणार हे आपल्याला येत्या काही क्षणातच माहिती पडेल. जो मानाचा कळस जो आपण बोलतोय तो या ठिकाणी उभारला जातोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय यांना मी विनंती करतोय की या पुढचं गत तुम्ही करावं. जो मानाचा कलश या ठिकाणी केला जातो. टिटवाले मधुकर भोये, टाळ्या वाजवा. टिटवाले येथे या पुढचा वर्ष जे असेल विक्रमगड तालुका टिटवाले येथील आपण पाहतोय मधुकर भोये.
अध्यक्षाच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो आणि आपण परतीच्या प्रवासाला घाई न करता घरी परतावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
जगन काका, आपण या. या ठिकाणी आपल्याला युट्यूबवर आवाज देत आहेत. जगन्नाथ भोये काका, आपण जरा इकडे या.
तर इथे आमच्या कुलदैवत भोये परिवाराचा मेळावा छान प्रकारे पार पडला आणि इथे नंतर मग सगळे संबळवर नाचत होते. शेवटी मग नंतर देवांची पूजा करून त्यांना घरात घेऊन जातात आणि नंतर मग आम्ही घरी यायला निघतो. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.